Hmm. शकुंतला श्रीरंग चोपडे शेकापूर तालुका उदगीर जिल्हा लातूर तिथून आला आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजता मंदिर बंद झाले मग तेव्हापासून पाणी नाही काय नाही आम्हाला अजून अडचणी काय अडचणी काय का आम्ही उलाला गर्मी दर्शन कधी द्यायचं दोन महिने विठ्ठलाच तीन महिने विठ्ठलाच दर्शन बंद होत बंद होत हाय म्हणून आम्ही थांबला सकाळपासून तर काहीच नाही हो का आता मंदिर समितीने तुम्हाला काय करायला पाहिजे तर लवकर लवकर दर्शन पाण्याची सोय म्हणा काही बसायला जागेची सोय करा लोक कसं बसले देवाला फक्त एक आता परत भेटतात सकाळी चारला उठून पळत पळत आलो इथे सहा वाजेपर्यंत ऑलमोस्ट सहा वाजेपासून थांबलो एक अर्धा तास झाले की बसा परत अर्धा तास झाले की एक तास बसा असं चाललं नाश्ता खाल्ला नाही काय नाही दर्शनाला यायचं म्हणून सकाळपासून आता उपाशी आहेत आणि डायबेटीज आहे मला मग आता किती वेळ असं थांबायचं ने ने आगे आगे ने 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 काल रात्री बारा वाजल्यापासून साडेचार ला पोहोचलोय साडेचार वाजल्यापासून नदी काठवले सहा वाजल्यापासून लाईनीला उभं राहिलय पण असं सहा वाजल्यापासून अजूनही दर्शन झाले नाही प्रत्येक ठिकाणी एक एक तास आम्ही बसतोय आम्हाला सुद्धा गरम होतंय लोकांना मानसिक त्रास बाथरूमची होत आहे पाणी प्यायला नाही विकत घ्यावं लागतंय गरम किती होतय तोंडावर आलंय सांगितलं की पाव तास लागेल तिकडं पास चालू तिकडं आणि इकडं काय असं काही थांबलं तर एक कबूल आहे आम्हाला आम्ही देवासाठी आलोय देवासाठी थांबतोय पण आता बिया की दर्शन चालू झाले तर आम्हाला दर्शन हवंय ना आम्ही तोंडावर आले तर आम्हाला दर्शन बंद झालंय